जय हिंद मित्रांनो. स्टाफ सिलेक्शन कमिशन S S C junior senior Hindi translator भरती एकूण तीनशे बारा जागा आहे. शेवटची डेट पंचवीस आठ दोन हजार चोवीस. एम एम ए हिंदी इंग्रजी विषय घेऊन पास, पोस्ट ग्रॅज्युएट पास व हिंदी इंग्रजी अनुभव डिप्लोमा पास किंवा संबंधित पदाचे अनुभवी असणाऱ्या उमेदवारांना ज्युनियर सिनियर हिंदी ट्रान्सलेटर पदाच्या तीनशे बारा जागा. एस सी, एस टी, अपंग, माजी सैनिक, महिला उमेदवारांना फीस नाही. मित्रांनो, ज्या उमेदवारांना स्टाफ सिलेक्शनमध्ये स्टाफ सिलेक्शनमध्ये commission S S C junior senior Hindi translation आहे, त्यासाठी भरपूर जागा आहे. एम ए हिंदी इंग्रजी विषय घेऊन पास, पोस्ट ग्रॅज्युएट व हिंदी इंग्रजी अनुभव डिप्लोमा पास पास किंवा संबंधित अनुभव असणाऱ्या उमेदवारांना staff selection S S C junior senior Hindi translator भरती एकूण तीनशे बारा जागा आहे. सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. जय हिंद.